नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. हवामानशास्त्र विभागानं जुलै महिन्यात नेमका पाऊस कसा राहील याचा अंदाज जाहीर केला आहे. मग हवामान विभागानं जुलै महिन्यातील पावसाचा अंदाज नेमका काय सांगितला आहे, शेतकऱ्यांना जुलैचा पाऊस दिलासा देणार का, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर देशात जुलै महिन्यात दीर्घकालीन सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. जून महिन्यात चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात पेरणीला गतीही मिळाली, परंतु बहुतांश भागात पेरणीयोग्य पाऊसही झाला नाही असंही शेतकरी सांगतायत. आता जुलै महिन्यातही राज्यातील शेतकऱ्यांना पाऊस दिलासा देण्याची शक्यता अधिक असल्याचं हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलंय. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक Dr. Mrityunjay Mahopatra यांनी सोमवारी म्हणजेच तीस जून रोजी पत्रकार परिषद घेऊन जुलै महिन्यातील पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार जुलै महिन्यात संपूर्ण देशात दीर्घकालीन सरासरीच्या दोनशे ऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा जुलै महिन्यात देशाच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक pavsachi shakyta अधिक असल्याचं हवामानशास्त्र विभागाने सांगितलंय. तर ईशान्य भारतातील राज्य, पूर्व भारत, दक्षिण द्वीपकल्प आणि वायव्य भारताच्या काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक असल्याचं हवामानशास्त्र विभागानं सांगितलंय. हवामान विभागानं जुलै महिन्यात सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज दिलाय. महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र, घाटमाथ्यासह विदर्भ या भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे असाही अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलाय. त्यासोबतच मराठवाड्यात आणि पश्चिम विदर्भात सुद्धा बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता अधिक असल्याचंही हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलंय. त्यामुळं राज्यात जुलै महिन्यात सर्वदूर pavsachi shakyta अधिक असल्याचं चित्र आहे. हवामानशास्त्र विभागानं संपूर्ण देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवलाय. छत्तीसगड, ओरिसाच्या बहुतांश भागासह मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तरांचल या काही भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर जम्मू आणि काश्मीर, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, आसाम, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, मेघालय, बिहार, तामिळनाडू, केरळ, गुजरातच्या उत्तर भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाजही हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. तसंच देशात जुलै महिन्यात कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी राहील असा अंदाजही हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. लडाख, बिहार, पूर्वोत्तर राज्य आणि दक्षिण भारतात कमाल तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यताही अधिक आहे. मध्य भारत, उत्तर भारत वगळता देशभरात किमान तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता अधिक असल्याचंही हवामानशास्त्र विभागानं म्हटलंय.
दरम्यान देशात मान्सून हंगामात जो काही सुधारित अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलेला होता त्यामध्ये मान्सून हंगामात म्हणजे जून ते सप्टेंबरच्या दरम्यान सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यंदा मे महिन्यात उच्चांकी पावसाची नोंद सर्वत्र झाली. जून महिन्यातही राज्यात पावसानं सरासरी गाठली, मात्र पावसाचं वितरण असमान असल्याचं दिसून आलं. त्यामुळं काही भागात शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत, तर काही भागात अद्यापही पेरणीयोग्य पाऊस पडला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांच्या पेरण्याही रखडलेल्या आहेत. एकूणच काय तर राज्यातील शेतकऱ्यांना जोरदार पावसाची अपेक्षा आहे, त्यामुळं पेरणीलाही गती मिळेल. जिथे पेरलंय तिथेही काही भागात पाऊस नसल्यामुळं किंवा असमान पावसाचं वितरण असल्यामुळं त्या भागात पाऊस नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कुठेतरी एक धाकधूकसुद्धा लागून राहिलेली आहे की जुलै महिन्यात नेमका पाऊस कसा पडेल. परंतु आता मात्र जुलै महिन्यात सर्वदूर चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या सर्वच भागात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक pavsachi shakyta अधिक असल्याचं हवामानशास्त्र विभागानं स्पष्ट केलं आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. मान्सूनच्या पावसाबद्दल जुलै महिन्यातील जो काही अंदाज आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.